सातपूर आणि अंबड औद्योगिक वसाहतीमधील 130 कंपन्यांनी केलेल्या अतिक्रमणांवर तातडीनं कारवाई व्हावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते Santosh Sharma यांनी पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिली असून त्यांनी उद्योग भवन ITI signal या ठिकाणी आपल्या कुटुंबासह आमरण उपोषणाला प्रारंभ केला आहे. शासन स्तरावर निर्णय न होणे आणि अद्यापही अधिकाऱ्यांकडून कोणतीही कारवाई होत नसल्यामुळे संतप्त झालेल्या शर्मा यांनी हे पाऊल उचललंय. या कंपन्यांवर कारवाई व्हावी यासाठी Santosh Sharma यांनी यापूर्वी MIDC कार्यालयावर मोर्चा काढणे, मुंडन आंदोलनाचा इशारा देणे, कामगारांना कामगार दिनी अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न करणे, त्याचबरोबर विधान भवनासमोर आत्मदहनाचा इशारा देणे अशा प्रकारचे विविध मार्गांनी आंदोलन केलं होतं. उद्योजक संघटना, NIMA, AIMA पदाधिकारी आणि अधिकारी एकमेकांना पाठीशी घालत असल्याचा आरोपही शर्मा यांनी यावेळेस केला होता. एवढी आंदोलनं होऊनही प्रशासकीय स्तरावर कोणतीही कारवाई होताना दिसत नाहीये. त्र्यंबक रोडवरील शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमणाची कारवाई होत असताना, नाशिक शहर कायद्याचा बालेकिल्ला म्हणून ओळख निर्माण करत असताना मग उद्योजकांवरच कारवाई का नाही असा प्रश्न Santosh Sharma यांनी उपस्थित केला आहे. कारवाई करण्याचे अनेक अहवाल तयार करण्यात आले, अधिकारी सांगत असले तरी प्रत्यक्ष कारवाई होताना दिसत नाही. Santosh Sharma यांनी इशारा दिलाय की हे आंदोलन आता विधानसभा उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांच्या उपस्थितीतच सुटणार. त्यांनी 130 कंपन्यांमधील अतिक्रमण त्वरित काढून टाकण्याची मागणी केली आहे. याबरोबरच अतिक्रमण वाढीला प्रोत्साहन देणारे कार्यकारी अभियंता जयवंत पवार आणि दोन्ही विभागाचे उपअभियंता यांना बडतर्फ करण्याचे आदेश पारित व्हावेत. त्याचबरोबर भ्रष्ट अधिकाऱ्यांची लिखित चौकशी व्हावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. मागील विधानसभेमध्ये काही आमदारांनी या 130 अतिक्रमणांविरोधामध्ये आवाज उठवला होता आणि एक महिन्यात पूर्ण खुलासा करण्याचे आदेश दिले होते. मात्र एक महिना उलटूनही कारवाई न झाल्यानं Santosh Sharma आणि त्यांच्या परिवारानं हे बेमुदत उपोषण सुरू केलं आहे.
च्या मागण्या तर आम्ही विधान भवनात सुद्धा मांडलेल्या आहे. कार्यकारी अभियंता जयवंत पवार यांना बडतर्फ करायला लावलं आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांच्या अधिकाऱ्यांनी त्यांची बाजू मांडली की अधिकाऱ्यांचं कोणत्या अधिकाऱ्याला किती वर्ष ठेवायचं आहे ते आमचं मंडळ बघल. पण आम्ही ऑडिटचा विषय मांडला की प्रत्येक वर्षी ऑडिट का नाही करण्यात आलं. विधान भवनामध्ये अण्णासाहेब बनसोडे विधानसभेचे उपाध्यक्ष यांच्या दालनात 10 सप्टेंबरला आमची बैठक लागलेली होती. मी आत्मदहन केलं, त्याच्याबद्दल त्यांनी त्याची दखल घेतली. दखल घेतल्यानंतर महिनाभर त्यांना वेळ दिला संपूर्ण अहवाल तयार करून द्यायला. पण याच्यामध्ये कुठेतरी राजकारणातले लोक हात घालते आणि ढवळाढवळीचं काम चालू आहे. कसं तरी अतिक्रमण थांबवायचं. 130 कंपन्यांचे प्लॉटवरती अतिक्रमण आहे, यांनी स्वतः 70 ते 80% अतिक्रमण हे जाहीर केलं आहे कागदावरती सुद्धा.
आज याच्यामध्ये भरपूर ज्या कंपन्या आहे, सातपूरमधल्या आहे, निलाई आहे, श्रीन ऑटो आहे, श्रद्धा मोटर्स आहे, अंबडमधल्या आहे, धनराज आहे, मुंगी आहे, परत PM auto आहे, इनोवा रब्बर आहे, या अशा मोठमोठ्या ज्या कंपन्या आहे, या कंपन्यामध्ये किती मोठ्या प्रमाणे अतिक्रमण आहे यांनासुद्धा माहिती आहे. आणि अतिक्रमण काढायचं का नाही काढायचं हे यांना सगळं माहिती आहे. आणि याच्यामध्ये इकडं कसं ढवळाढवळी करायचं आणि कसं लांबवायचं, कारण जयवंत पवार यांना रिटायर कसं व्हायचं आहे, त्यांनी सगळ्यात मोठा प्लॅनिंग तो केला आहे की हे ढकलून त्यांच्या रिटायरमेंटपर्यंत न्यायचं आणि पुढे कार्यक्रम चालू ठेवायचा. आता शेवटची नोटीस देतो, 3 नोटीस झाल्या आहे, आता चौथी नोटीस देतो, त्याच्यानंतर निविदा काढतो आणि निविदा काढल्यानंतर मग मी पुढचं प्रोसेस करतो. याच्यामध्ये 18 ते 20 नगरसेवकसुद्धा सामील आहे, आजी माजी पद अधिकारीसुद्धा सामील आहे महायुतीचे. आता याच्यामध्ये मी सगळ्यांचेच नावं घेणार आहे, 1-2 दिवसात मी सगळ्यांची नावंसुद्धा जाहीर करेल की कोण याच्यात आहे कोण नाही आहे आणि याच्यामध्ये पुढे काय होणार आहे. आणि मी उपोषण अण्णासाहेब बनसोडे हे आल्याशिवाय सोडणार नाही. माझ्या उपोषण जागेवरती ते येतील, कारण त्यांनी मला आश्वासन दिले, मला त्यांच्यावरती खात्री आहे ते मला न्याय मिळवून देतील, तोवर मी उपोषणाला बसेल.
Vedh News साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, अंबड.